नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
एसटी महामंडळ नेहमीच प्रवासाच्या सेवेत तत्पर असते. नवीन विठाई बस असो, हिरकणी बस असो, शिवशाही बस असो की लाताची स्लीपर कोच बस असो, नवनवीन बसेस महामंडळाच्या नेहमीच दाखल होत असतात. प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी नाविन्यपूर्ण योजना महामंडळ नेहमीच आणत असते. ज्येष्ठ नागरिक प्रवास निशुल्क, महिलांना 50% प्रवास सवलत, काही विद्यार्थ्यांना निशुल्क प्रवास तर काहींना सवलतीच्या दरात प्रवास. या नाविन्यपूर्ण योजनांमुळे महामंडळाचे बसेसवर नेहमीच गर्दी पाहायला मिळते. हात दाखवा, बस थांबवा असे विविध गोड स्लोगनमुळे एसटी महामंडळाचं अर्थगणित काहीसं जुळत आहे. विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असताना मात्र लाल परीच्या काही गाड्या कालबाह्य म्हणा की नादुरुस्त म्हणा स्वरूपात रस्त्यावर सुसाट वेगाने धावतच असतात. एसटी महामंडळाचे चालक सुसाट गाडी चालवतात व स्पीड ब्रेकरकडे दुर्लक्ष करताना आढळतात आणि विचारणा केली तर बसेसची अवस्था अशी आहे, आम्ही काय करू अशी बतावणी करतात. अशातच नुकत्याच अमरावती जिल्ह्यातील परतवाडा तुकईथळ बसचा घटांगजवळ अपघात झाला. या अपघातात 2 मृत व इतर प्रवासी गंभीर जखमी झाल्याची बातमी नंबर 1 न्यूज चॅनलवर प्रसारित झाली होती. रोडवर सेमाडोह नजीक घटांगजवळ एसटी महामंडळाची परतवाडा ते तुकईथळ जाणारी बस दरीत कोसळून भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एक मृतक, बाकी गंभीर घायल असल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. आता नुकत्याच हाती आलेल्या बातमीने हृदय पिळवून टाकले आहे. अमरावती जिल्ह्यातील वरुड आगाराची बस वरुड ते आष्टी जाणाऱ्या बसचा एका दुचाकीला वाचवताना महिला बस चालक कीर्ती बोंद्रे यांचे बसवरील नियंत्रण सुटले व बसचा भीषण अपघात झाला. सूत्राकडून मिळालेल्या माहितीवरून बसमध्ये 45 प्रवासी प्रवास करीत होते. त्यात 7 प्रवासी गंभीर जखमी तर 32 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहे. 6 प्रवासी सुखरूप आहेत. यात चालक कीर्ती बोंद्रे आणि वाहक सचिन काळे हे पण जखमी झाले आहे. या घटनेकडे एसटी महामंडळाने गांभीर्याने लक्ष घालणे गरजेचे असून प्रवाशाच्या जीवाशी खेळ न खेळता फिजिकली तंदुरुस्त असलेल्याच गाड्या प्रवासी वाहतुकीसाठी सोडाव्या अशी मागणी प्रवासी वर्गाकडून होत आहे.